नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर चला आपण आज भेट देऊयात कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड या ठिकाणी नव्याने सुरू होणाऱ्या गाई, म्हशी आणि इतर पशुधनाच्या खरेदी विक्रीच्या शुभारंभाला. व्हिडिओ पूर्ण बघा आणि तालुक्यामध्ये व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आणि पशुधन मालकांना हा निरोप पोहोचला पाहिजे. तर कार्यक्रम आपण पूर्ण बघूयात. कार्यक्रमामध्ये मान्यवर आपल्याला मार्गदर्शन करतील, ते पण आपण पाहूया. त्यानंतर कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा पण आपण पाहूया. तर व्हिडिओ नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आपल्या तालुक्यात रास्त भावात उपलब्ध व्हावा याच्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. याच्या व्यतिरिक्त जाऊन दुष्काळाशी दोन हात करण्यासाठी प्रत्येक वेळेस पाणी नसेल तर चारा नसतो, चारा नसेल तर त्याचा इम्पॅक्ट जनावरांच्या उत्पादकतेवर, त्यांच्या गाभण राहण्याच्या प्रमाणावर होतो आणि त्याच्यातून मोठं नुकसान होतं. जर परदेशात जसं फिडिंग केलं जातं गायींना की टोटल मिक्स रेशन नावाचा एक प्रकार आहे, म्हणजे गायींच्या गरजा भागवण्यासाठी त्यांना लागणारा कोरडा चारा, मुरघास, मिनरल्स, व्हिटॅमिन्स, प्रिमिक्सेस, त्याचं सगळं एक एकत्र केलेला भत्ता ज्याला आपण म्हणू, ते टोटल मिक्स रेशनचं एक मोठा प्रोजेक्ट आपल्याला आपल्या तालुक्यात उभारायचा आहे. या उपर जाऊन मी माझ्या पद्धतीने जे काम करणार आहे ते गोठ्याच्या आतमधलं काम आहे, पण गोठ्याच्या बाहेर दूध आल्यानंतर त्या दुधाला रास्त भाव मिळावा यासाठी मला वाटतं आपण सगळ्यांनी प्रयत्न करायची गरज आहे. आपल्याला दोन ऑप्शन आहे, एक तर सहकारी संघाच्या मार्गावर जावं किंवा आता महानंदा NDDB चालवायला घेते. ही ऍक्च्युली मी याच्याकडे खूप पॉझिटिव्हली बघतो, कारण जळगाव जिल्हा दूध संघ NDDB 3 वर्ष चालवल्यानंतर तो आता कंटिन्युअसली प्रॉफिट मध्ये चालतोय. तसंच महानंदा ही जी शिखर संस्था आहे पूर्ण दूध उत्पादकांची महाराष्ट्रातील, ती आता national dairy development board Anand इथे त्याचं ट्रान्झिशन सुरू आहे आणि ती एकदम नावाजलेली प्रीमियम संस्था आहे. मला वाटतं त्यांनी जर महानंदाला हात दिला आणि गुजरात सारखाच अमूल नावाचा आमचा महाराष्ट्राचा एखादा ब्रँड तयार झाला तर महाराष्ट्रातील सहकारी दूध संघांना सोन्याचे दिवस येतील. त्याच्या दृष्टीने आपण पावलं उचलावी, त्याच्यावर लक्ष द्यावं. राजकारणाचा भाग दूर सोडला तर मला वाटतं सगळ्या शेती मंडळी यांची सगळ्यांची शेतकऱ्यांची पशुपालकांची मोठी आपुलकी आहे, आत्मीयता आहे आणि असा विश्वास व्यक्त करतो की आगामीच्या काळात आपल्या तालुक्यात दूध व्यवसायावर लक्ष देण्यात येईल. गोकुळ सारखं एक उत्तम मॉडेल कोल्हापूरच्या दूध जिल्ह्याचा आज महाराष्ट्रात उभं आहे, ज्यांनी एकदा नाही दोनदा नाही 10 वेळेला अमूलला तिथून हाकलून लावलेलं आहे. इतकं नेटवर्क गोकुळ जिल्हा दूध संघाचं आहे. तसंच संपर्क आपल्या पशुपालकांचा आणि आपल्या दूध संघाचा राहावा आणि यातून एक चांगला दर आहे. बघा, 6 लाख लिटर दूध गोकुळ जिल्हा दूध संघ मुंबई सिटीत विकतंय, जे 600 किलोमीटर पेक्षा जास्त अंतर आहे. 150 किलोमीटरवर आपल्याला मुंबई आहे आणि कमीत कमी 1 कोटी लिटरची बाजारपेठ उपलब्ध आहे. हे नुसतं रॉ मिल्क बद्दल बोलतोय. याच्या व्यतिरिक्त दूध उत्पादनातून जे इतर पदार्थ तयार होतात, या सगळ्या गोष्टी तिथं मार्केट अवेलेबल आहे. बघा, दरवेळी आपण दुकान टाकतो तर आपल्याला गिऱ्हाईक शोधावं लागतं. दूध ही अशी कमोडिटी जिची सप्लाय डिमांड गॅप ह्यूज आहे आणि फक्त भेसळीचं प्रमाण जास्त असल्यामुळे आज आपल्याला दुधाला जास्त भाव भेटत नाही. काही गोष्टी आपल्या स्तरावरच्या नाहीये, पण दुधाची 1 लिटर दूध तयार करण्यासाठी लागणारी प्रोडक्शन कॉस्ट कशी कमी करायची हे आम्हाला माहिती आहे आणि आम्ही काढलेलं दूध ची किंमत कशी वाढवायची, मला वाटतं हे सगळे लोक मिळून हे साध्य करू शकता. महाराष्ट्राचा ब्रँड कधी तयार होईल मला माहित नाही, पण चांदवड तालुका दूध संघाचा एक दुधाचा ब्रँड लवकरात लवकर आला तर माझ्या शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. मला वाटतं त्या दृष्टीने पावलं घ्या. दूध संघ रजिस्टर केला तर तुम्हाला लागणारं सगळं बॅक एंड एक्सटेन्शन सर्व्हिस पुरवायला मी समर्थ आहे, माझ्या शेतकऱ्यांचं नेटवर्क समर्थ आहे, पण आम्हाला जी यंत्रणा, जागा, गव्हर्नमेंटचा सपोर्ट लागतो त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी काम करावं ही अपेक्षा व्यक्त करतो. मला वाटतं माझ्याकडे खूप आहे बोलायला, मी 5 तास या व्यवसायाबद्दल बोलू शकतो. मी जरी व्यवसायाने IT engineer असलं तरी डेअरी फार्मिंग आणि पशुपालन ही माझी पॅशन आहे, तिच्यासाठी काहीही करायची तयारी मी ठेवलेली आहे. पण मी पशुपालक म्हणून तुमच्या सगळ्यांच्या भावना यांच्याकडे मांडल्या आहे. आमच्या दुधाला 2 रुपये जास्त भाव जरी जास्त भेटला, तुम्ही एखादा ब्रँड काढला, बघा आपल्यापासून जवळ असलेले सिन्नर तालुका दूध संघ आणि संगमनेर तालुका दूध संघ आज 1-1 लाख लिटर दूध त्यांच्या ब्रँड खाली विकत आहे. मला वाटतं चांदवडमध्ये भरपूर दूध राजहंसच्या ब्रँड खाली येत आहे, ते थोरात साहेबांच्या सहकारी दूध संघातून येत आहे. मला खूप विशेष वाटलं की दुष्काळी तालुका राहू नये, आपल्याकडे दुधाकडे दुर्लक्ष का गेलं गेलं. शिरीष भाऊंच्या दृष्टीतून दूध संघ चालवणं हे चॅलेंजिंग काम आहे. स्वतः पवार साहेबांना मी जेव्हा भेटलो, पवार साहेबांनी मला एकच गोष्ट सांगितली की तू सगळं कर शेतीची, पण या दूध धंद्याचं काम माझ्याकडे आणू नको. कारण ते स्वतः चॅलेंज इतके सरकारी दूध संघ चालवायला, म्हणजे आगेतून उठून फुफाट्यात बसायचं काम आहे. पण मला वाटतं हे करू द्या यांना, ते त्याच्यासाठी जे लोकप्रतिनिधित्व करताय, तुम्ही कसं तरी मार्ग काढा आणि एकदा तर तो संघ चालू करा, एक स्वतःचा ब्रँड तयार करा. आणि आपण आगामी भवितव्याच्या काळात माझ्यासारखी जी तिसरी पिढी उभी राहते, मला वाटतं याच्यापैकी बरेच तरुण शेतकरी आम्ही डेअरीवरही भेटतो, त्यांना प्रचंड आत्मीयता आहे या दूध व्यवसायाबद्दल, त्याचं पोटेन्शियल आम्ही पाहिलेलं आहे. आजचा 27 रुपयाचा भाव सोडा, महिनाभरामध्ये फ्लश पिरियड संपला ते दूध 40 रुपये पण विकेल. दुधाची किंमत आपल्या हातात नाहीये, पण ती प्रोडक्शन कॉस्ट कमी करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन काही गोष्टी करण्याची गरज आहे, ती नक्की करूया.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण दुधाचं महत्त्व आता ऐकलंच, दुधाची किती मागणी आहे आणि दुधाचा पुरवठा कमी आहे. तर नक्कीच ज्या मंडळींना दुग्ध व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. खूप लांब लांब जाऊन गाई म्हशी विकत घेण्याची आता गरज राहणार नाही. चांगल्या चांगल्या प्रतीच्या गाई म्हशी चांदवडमध्ये विकायला येतील. तुम्हालाही खरेदी करायची असतील किंवा विक्री करायची असेल तर नक्कीच तुम्ही दर सोमवारी 9 ते 5 या वेळात येऊ शकता. ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे जर कोणाला खरेदी विक्री करायची असेल गाई म्हशींची किंवा कुठल्याही पशुधनाची, कारण चांदवडच्या सोमवारच्या बाजारमध्ये बकरी, बोकड यांचे व्यवहार याआधी होत होते. आपण त्याचा व्हिडिओ नक्कीच लवकर करू आणि सोबतच प्रत्येक सोमवारी हे नव्याने सुरू झालेलं पशुधनाचे पण आपण व्हिडिओ करू. आपल्यालाही माहिती मिळेल की गाईची जात कोणती असते, गाय किती दूध देते, तिची किंमत किती असते. तर ही माहिती मी माझ्यासोबत तुमच्यापर्यंत पण शेअर करेल. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा. भेटूया लवकरच. जय हिंद, जय महाराष्ट्र.